नमस्कार, reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये माझं जे मॉर्निंग रुटीन आहे ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम मला अर्धा ते एक लिटर पाणी पिण्याची सवय आहे. रुटीनमध्ये हा एक चेंज केलेला आहे की दररोज दिवसभरामध्ये आपण जे पाणी पिणार आहोत ते मी गरम पाणी प्यायला सुरुवात केलेली आहे. तर माझं पाणी पिऊन झाल्यानंतर पप्पांसाठी मी इथे काढा बनवायला घेतलेला आहे आणि काढा बनवण्यासाठी इथे मी एक इंच अद्रकचा तुकडा स्मॅश करून घेतलेला आहे आणि तो छान पाण्यात उकळल्यानंतर याच्यामध्ये मी चहापत्ती ॲड केलेली आहे आणि सात ते आठ तुळशीची पानं स्वच्छ धुवून ती पण त्याचे दोन दोन तुकडे करून या चहामध्ये ॲड केलेले होते. कारण सकाळी प्रत्येकाला चहा पिण्याची सवय असते आणि चहा जर अवॉइड करायचा असेल तर असे काढे खूप फायदेशीर ठरतात. एक ग्लास पाणी जर तुम्ही घेतलेले असेल तर अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत हे सगळे जे जिन्नस आहेत या चहामध्ये उकळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर गॅस बंद करून याच्यावरती एक आपण प्लेट झाकून घेणार आहोत. पाच मिनटं यातले जे अर्क आहेत ते या चहामध्ये उतरून देणार आहोत किंवा काढ्यामध्ये उतरून देणार आहोत आणि त्याच्यानंतर हा जो चहा आहे तो आपण गाळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने पप्पांचा जो मॉर्निंग काढा आहे तो देखील इथे तयार झालेला आहे. या काढ्यामध्ये मी साखरेचा वापर हा केलेला नाही, परंतु जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यामध्ये गूळ किंवा मधाचा वापर हा गोडीसाठी करू शकता. प्रत्येकालाच हिवाळ्यामध्ये सतत काही ना काही गरम पेत राहावं असं वाटत असतं आणि मग त्याच्यामुळं चहा कॉफीचं प्रमाण हे वाढत जातं आणि त्यानंतरच मग आपल्या ज्या तक्रारी आहेत आरोग्याच्या त्या देखील वाढायला लागतात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये तुम्ही चहा कॉफीला वेगवेगळे पर्याय काय निवडू शकता हे दाखवण्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की दुसऱ्या गॅसवरती मी दूध गरम करायला ठेवलेलं होतं आणि पाऊण चमचा ऑर्गॅनिक हळद ही घेतलेली आहे, जी डायरेक्ट दुधामध्ये मिक्स होते, त्याला उकळण्याची गरज पडत नाही. दुधात हळद मिसळल्याने दुधाच्या पौष्टिकतेत अधिक भर पडते. दुधातून कॅल्शियम, प्रोटीन्स, कार्ब्स आणि फायबर हे मुबलक प्रमाणात आपल्याला मिळत असतं आणि हळदीमध्ये अँटीबायोटिक, अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. त्यामुळे हळदीचं दूध जे आहे ते रात्री किंवा सकाळी आपण पिऊ शकतो. हळदीचे दूध पिल्याने हार्मोन्स संतुलित राहतात, अंगदुखीपासून आराम मिळतो. त्याचबरोबर हळदीचे दूध पिल्यामुळे स्मरणशक्ती तीक्ष्ण होते, म्हणजेच मेंदूची कार्यक्षमता देखील सुधारते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास देखील मदत होते. नियमित हळदीचे दूध पिल्यामुळे आतडे जे असतं ते निरोगी राहतं. हृदयासाठी देखील हे दूध फायदेशीर आहे.
त्याचबरोबर ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्या प्रत्येकाने हळदीचे दूध हे नियमित घेतले पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जे कॅल्शियम आणि मिनरल्स आहेत किंवा बाकीचे जे पोषक घटक आहेत त्यामुळे वजन कमी करण्यास देखील आपल्याला याची मदत होते. आणि त्यामुळेच मी माझ्या मुलीला देखील हे हळदीचे दूध डेली द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि इथे पप्पांसाठी देखील मी दूध ग्लासमध्ये काढून घेतलेले. हळद ही थोडी उष्ण असते, त्यामुळे त्यांना ॲसिडिटीचा त्रास असल्याकारणाने ते मी त्यांना हे हळदीचं दूध हे दिलेलं नाही. तर त्यांच्या दुधामध्ये आता मी दोन टेबलस्पून गूळ घालून घेतलेला आहे आणि गुळाचं देखील महत्त्व तितकंच आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे. गुळामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, पोटॅशियम, जस्त, प्रथिने आणि व्हिटॅमिन बी असते. त्यामुळे दुधात गूळ मिसळून पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्तपुरवठा सुरळीत होतो, थकवा दूर होतो आणि रक्त शुद्ध होण्यास देखील मदत होते. पचनक्रिया ज्यांची मंद आहे ती तंदुरुस्त होण्यासाठी देखील, त्याचबरोबर थंडीमध्ये कफ वाढण्याचं प्रमाण जे वाढलेलं असतं ते कमी करण्यासाठी देखील दुधातून गूळ हा पिण्याचा सल्ला हा दिला जातो. तर अशा पद्धतीने दिवसाची सुरुवात ही आम्ही चहा किंवा कॉफी याला पर्याय म्हणून करत आहोत आणि खूप इझी पद्धतीमध्ये आणि कमी टायमामध्ये तुम्ही देखील या सर्व ज्या मॉर्निंग ड्रिंक्स आहेत त्या बनवू शकता. आता सकाळी सगळ्यांनाच फटाफट आवरून कोणाला स्कूलला जायचं असतं, कामाला जायचं असतं, तर नाश्ता काय करायचा हा प्रश्न निर्माण होतो. तर काही दिवसांपूर्वीच तुमच्याबरोबर मी डिंकाचे लाडू कसे बनवायचे आहेत आणि त्याचे बेनिफिट्स काय आहेत तो व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. त्याच पद्धतीने हे डिंकाचे लाडू ज्याचे आपण बनवतो ते सारण आम्ही इथं रेडी केलेलं होतं. फक्त याचे लाडू वळलेले नाहीत, ते असंच आम्ही दररोज सकाळी दोन ते तीन चमचे खाऊन मग त्याच्यावरती हळदीचं दूध असेल किंवा दूध असं घेत असतो. आणि लहान मुलांसाठी देखील हळदीचं दूध हे खूपच पौष्टिक असं मानलं जातं. डिंक लाडूमध्ये जास्त फॅट आणि कॅलरीज असतात, त्यामुळे एक डिंक लाडू आणि एक ग्लास दूध जरी तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी दिलं तरी त्यांच्या शरीरासाठी दोन ते तीन तासासाठी ते पुरेसं होतं आणि त्याचबरोबर त्यांची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढायला मदत होते आणि त्यामुळे मुलं ही सहसा आजारी पडत नाहीत. इशूसाठी मी एका वाटीमध्ये जे डिंक लाडूचे सारण आहे ते घेतलं होतं, त्यात थोडंसं दूध ॲड केले, कारण सकाळी सकाळी तिला असं कोरडं खाणं हे पटापट जमत नाही, त्याच्यामुळे ते दुधामध्ये आपण मिक्स केल्यानंतर मऊ होतं आणि त्यानंतर ती ते खाऊ शकते. त्या नाश्त्याची वगैरे सोय केल्यानंतर दुसऱ्या बाजूलाच मी माझ्या नाश्त्याची देखील तयारी करायला सुरुवात केलेली आहे. इथे एक ग्लास पाणी मी घेतलेला आहे. पाणी तापल्यानंतर त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून ओट्स घातलेले आहेत आणि ओट्स थोडे या पाण्यामध्ये शिजून घेतल्यानंतर याच्यामध्ये लगेचच मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर यामध्ये गूळ घालून घेते आहे. गूळ घातल्यानंतर हा गूळ मेल्ट होईपर्यंत हे जे आपले ओट्स आहेत ते आपण शिजून घेणार आहोत. आणि गूळ मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये आपलं जे डिंक लाडूचं सारण आहे ते मी ॲड करते आहे. आणि अशा पद्धतीने माझा नाश्ता देखील इथे रेडी झालेला आहे. सकाळची ही सर्व कामं करत असताना इशूच्या स्कूलच्या टिफिनचं देखील जे काही प्रिपरेशन असतं ते माझं चालू होतं. आणि आज तिला टिफिनला मी भोपळ्याची भाजी आणि चपाती हे दिलेलं होतं. आत्तापर्यंत तुमच्याबरोबर मी जे काही हेल्दी ड्रिंकचं असेल किंवा नाश्त्याचं माझं प्रिपरेशन असेल ते दाखवलेलं आहे. ते सकाळी सहापासून ते माझं आठ ते साडेआठपर्यंतचंच रुटीन आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, काल सकाळी मी दही लावलेलं होतं, ते एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि उद्यासाठी म्हणून या डब्यामध्ये मी दूध घालून घेतलेलं आहे, ते व्यवस्थित ढवळून याचं दही उद्यासाठी मी रेडी करत आहे. ॲक्च्युली मला तुमच्याशी इथे ही गोष्ट शेअर करायची आहे की फक्त केसांसाठीच मी आयुर्वेदिक गोष्टींचा किंवा आपल्या जे काही घरगुती मसाले आहेत त्यांचा वापर करते असं नाही. माझी ओव्हरऑल जे डेली रुटीन आहे त्याच्यामध्ये देखील मी खूप काही चेंजेस करण्याचा नेहमीच प्रयत्न करते. आणि फक्त माझ्यासाठीच मी त्या गोष्टी करत नाही, तर माझ्या फॅमिली मेंबर्स देखील माझ्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहेत. कारण आपण घरातल्या गृहिणी आहोत आणि किचनचा सगळा ताबा हा आपल्याकडे असतो. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी घेणं ही आपली एक जबाबदारी आहे. आणि असे समजूनच आपण फक्त स्वतःसाठी विचार न करता सगळ्यांच्या तब्येतीकडे देखील चांगल्या प्रकारे लक्ष देऊ शकतो आणि चार गोष्टी चांगल्या आपल्याकडून मुलं शिकतील असं मला वाटतं. तर आता घरातली सगळी कामं आटोपल्यानंतर आठ सव्वा आठच्या दरम्यान मी इकडे टेरेसवरती आलेली आहे. टेरेसवरती वॉकिंग करता करता सहज माझी नजर ही आकाशाकडे गेली आणि आकाशामध्ये जे ढगांचं सुंदर असं चादर पसरलेली होती ती पाहून मला खूप फ्रेश असं जाणवलं, जे की इथे व्हिडिओमार्फत ते देखील मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. अशा पद्धतीने जर प्रत्येकाच्या आयुष्यातली सकाळची मॉर्निंग ही खऱ्या अर्थाने गुड झाली तर तुमच्या दिवसभराच्या कामासाठी तुम्हाला जी एनर्जी हवी असते ती तुम्हाला आपसुकच मिळून जाईल आणि त्याच्यासाठी तुम्हाला जास्त एफर्ट्स घ्यावे लागणार नाहीत असे मला वाटतं. माझ्या प्रत्येक दिवसाची सुरुवात ही छान असावी यासाठी मी नेहमीच प्रयत्न करत असते. तर माझे आजचे मॉर्निंग रुटीन तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.